नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 25 फेब्रुवारी 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 6 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळालं आहे. अशामध्येच उद्या दिनांक 26 फेब्रुवारी 2024 उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला असून प्रमुख 5 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर बघायला गेलं तर पुढील 24 तासामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. यामध्ये प्रामुख्याने अमरावती आहे, वर्धा आहे, सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया या 5 जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासोबत गारपीट होण्याचा इशारा देण्यात आलेला असून या जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्टसुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊससुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते आणि या ठिकाणी गारपीटसुद्धा आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच चंद्रपूर, गडचिरोली जो जिल्हा आहे या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच बुलढाणा, अकोला आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडासोबत मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. तर जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण राहून या ठिकाणी सुद्धा हलक्या सरींची दाट शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच मित्र इकडे वाशिम आहे, परभणी आहे, हिंगोली आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी सुद्धा गारपीट होण्याची शक्यता सुद्धा वर्तविण्यात आलेली आहे. सोबतच यवतमाळ आहे, नांदेड आहे या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत वादळी वाऱ्यासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज असून इथे सुद्धा काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे.